तो हे आहे बुद्ध विहार. या मैदानामध्ये खेळायला यायचो. हे आहे आंबेडकर मैदान. अचानक भयानकमध्ये आमचा प्लॅन झाला आणि आज आम्ही इथे आलो आहोत. सो हा सगळा व्ह्यू बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे आलो आहोत. सो आम्ही आलो आहोत साईबाबाच्या इथे. आमच्या इथे साईबाबाच्या मंदिराच्या इथे भंडारा आहे. सो भंडाऱ्याचं जेवण जेवण्यासाठी आम्ही अचानक भयानकमध्ये याने कामावरनं मला फोन केला, बोलला भंडारा लागलाय. मला नव्हतं माहिती, ने सांगितलं भंडारा लागलाय आणि आम्ही पटकन पळत जेवायला आलोय. कोण कोण आलाय बघायचं हे बघा, घरी पुरणपोळी बनवली आहे, ती खायची सोडून इथे भंडाऱ्याला जेवायला आलो आम्ही लोक. सो हे बघा संपूर्ण. आणि आमच्या इथे दरवर्षी दोन असतात भंडारे. एक असतो गणेश मैदानाच्या इथे गणपतीचा इथे तो भंडारा असतो आणि एक साईबाबाच्या मंदिराच्या इथे हा एक भंडारा असतो. सो हा भंडाऱ्याला आम्ही आवर्जून येतो, कारण की इथे इकडचं जे मेन्यू आणि इकडची जी पंगतची जी सिस्टम आहे ना ती खूप आवडते. इथे बघा डायनिंग टेबल प्लस केळीच्या पानावरती असं जेवण देतात, ते आता मी तुम्हाला दाखवतोच. अशा प्रकारे पंक्तीमध्ये आम्हाला केळीचं पान दिलं जात आहे आणि हा केळीचं पान देतोय सगळ्यांना. आणि हा आला आता जेवण वाढायला भात. आम्हाला जेवण आमचं पुढे आलेलं आहे. तर पुरी आहे, भात आहे, डाळ आहे आणि ही मस्त मिक्स व्हेज भाजी आहे. शिरा आहे, तो अजून आलेला नाही आहे. तो इथे कंट्रोल नाही होत आहे बघा, अजिबात कंट्रोल नाही होत आहे. <laughs> सो चला आता आम्ही पण सुरुवात करतो. तो भंडाऱ्याचं जेवण एक नंबर. <laughs> कोण चालेल दोन तोडूस. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला सगळ्यांना खूप तुम्हाला सगळ्यांना जर तुम्ही पण असे लहानपणी जर कुठे भंडाऱ्याला वगैरे गेला असाल तर तुमचे काय लहानपणीचे जुने आठवणी असतील तर तुमच्या सगळ्यांच्या अशा एकदम जाग्या झाल्या असतील क्षणिक एकदम. हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल आणि तुम्हाला सगळ्यांशी रिलेटेड वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय बाय.